मागच्या दोन ते तीन दिवसांपासनं किंबहुना मागच्या आठवड्याभरापासनं एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जातोय की कांद्याचे बाजारभाव कधी वाढणार, आणि एकच प्रश्न एकच उत्तर पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये आहे, थोडं थांबा, आवक जी आहे ती खूप आहे, हवामान बदल बदलत आहे, निर्यातीच्या संदर्भात ज्या काही बातम्या आहेत त्या फार चांगल्या नाही आहे आणि उत्पादन जास्त झालेलं आहे. तरी पण मग आता आम्हाला सांगाच तुम्ही की या आठवड्यात वाढतील का, ऑक्टोबरमध्ये वाढतील का? होय, उत्तर आहे होय, सकारात्मक आहेत, बाजारभाव वाढतात, ज्या अर्थी कमी झाले त्या अर्थी वाढतील. कोणीतरी कमी केले आहे तर कुणाच्या तरी फायद्यासाठी ते कमी केलेले आहेत, तर कुणाच्या तरी फायद्यासाठी ते वाढणार आहे. तुमचा कांदा मात्र तुमच्या ताब्यात असायला पाहिजे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विषय आहे नेपाळमधल्या आंदोलनाचा आणि त्यानंतर निर्यात बंद झाल्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढल्याचा. सर्व काही सुरळीत असताना साधारण बारा ते तेराच्या दरम्यान कांद्याचा बाजारभाव सरासरी जात असताना लासलगाव पिंपळगावला, त्याच दरम्यान एक बातमी आली नेपाळवरनं. तिथला जे काही तरुणाई आहे, जेन झी ज्याला म्हणतात, अगदी बावीस पंचवीस ते तीस वर्षांचे जे तरुण आहेत त्यांनी सरकारविरुद्ध आंदोलन केलं. सोशल मीडिया बंद झाल्याचं निमित्त होतं. त्याचा परिणाम असा झाला की हे लवकर दाबून टाकू असं तिथल्या सरकारला वाटलं, पण तसं काही घडलं नाही आणि त्या आंदोलनानं देशव्यापी स्वरूप धारण केलं आणि एका क्षणात तिथल्या सरकारचं होत्याचं नव्हतं झालं. आता तिथल्या ज्या वाटाघाटी सुरू आहेत की नवीन सरकार ही तरुण मंडळी, ही तरुण मुलं स्थापन करण्याच्या लष्करासोबतच्या वाटाघाटी आहे, त्याची आता एक प्रेस कॉन्फरन्स होती आणि ती अतिशय भावूक करणारी होती. तर या सगळ्या याच्यामध्ये जो काही भाग आहे, आपल्याकडनं पण प्रतिक्रिया येत आहे या संदर्भात. इथे चॅनलवरही काही जणांनी प्रतिक्रिया दिल्या, पण मी त्यानंतर ठेवल्या नाही, कारण त्या काही फार अशा आक्षेपार्ह भाषेत असल्यानं त्या योग्य नाही असं मला वाटलं. पण तुमच्या भावना मी समजू शकतो, सगळ्यांच्या भावना समजू शकतो. आता महत्त्वाचा मुद्दा आज आपण सांगणार आहोत की नेपाळच्या संदर्भात काय घडतं आहे. एका बाजूला बांगलादेशची निर्यात होत नाहीये. बांगलादेशमध्ये परवा साधारण दोन गाड्या बांगलादेशच्या बॉर्डरवर गेल्या, त्यातली एक गाडी बांगलादेशमध्ये गेली, त्याच्यानंतर पुन्हा बांगलादेशचं काय झालं ते समजलं नाही. आणि काल बांगलादेशमध्ये एकूण पाच गाड्या बॉर्डरवर गेल्या, अशा एकूण साधारण आठ गाड्या सात गाड्या गेलेल्या आहेत. पण त्या पुढे गेल्या की घोजडंगा बॉर्डरवरच राहिल्या याची अजून माहिती नाही. बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव आजच्या रिपोर्टनुसार अचानक वाढायला लागले, ते आता पासष्ट सत्तर झालेले आहेत.
पण अजून तिथे आयातीचं अजून नाव घेतलं जात नाहीये, या संदर्भातली माहिती मिळेल. पण हे सगळं होत असतानाच दुसऱ्या बाजूला आपल्या देशाचा पाचवा महत्त्वाचा आयातदार देश आहे नेपाळ. तर नेपाळ जो आहे पाचवा क्रमांक त्यांचा लागतो. पहिला आहे बांगलादेश, दुसरा आहे मलेशिया, त्याच्यानंतर श्रीलंका, त्याच्यानंतर संयुक्त अरब अमिराती आणि पाचवा आहे नेपाळ. नेपाळच्या बॉर्डर आज भारतीय लष्करानं अधिकृतपणे बंद करून टाकल्या, कारण येणाऱ्या काळात काय होईल ते सांगता येत नाही या सगळ्या याच्यातनं, कारण तिकडचे पळालेले कैदी पण आपल्याकडे येत होते. पण त्याच्या आधीच निर्यात जी आहे ती बंद झाली असं कांदा निर्यातदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. काल आमची या संदर्भात चर्चा झाली की नेपाळच्या याच्यामुळे काही परिणाम होतोय होतोय का आत्ताच्या कांद्यावर. तर कांदा निर्यातदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की मागच्या तीन ते चार दिवसामध्ये आपल्या कांद्याच्या बाजारभावात जो काही फरक पडला आहे त्याचं कारण कुठेतरी नेपाळमध्ये जाणारा कांदा थांबला, ती निर्यात थांबली, त्याचा पण इफेक्ट आहे. मात्र ही निर्यात कधी सुरू होईल? आता त्यांचं अंतरिम सरकार स्थापनेचं हालचाली सुरू आहे आणि उत्तरेकडचे जे व्यापारी आहे, उत्तर प्रदेश विशेषतः नेपाळच्या बॉर्डरवर असलेले तिथले काही व्यापारी सांगतात की जे कांदा निर्यात करतात त्यांच्या हवाल्याने या निर्यातदारांनी असं सांगितलं की ही निर्यात साधारण आठ ते दहा दिवसात सुरू होईल. आता तस्करीच्या मार्गाने सुद्धा कांदा जाण्याचं किंवा कांदा नेण्याचे प्रयत्न चालू आहे, पण त्याचा ना निर्यातदारांना उपयोग होईल ना व्यापाऱ्यांना उपयोग होईल, शेतकऱ्यांना तर उपयोग होणार नाही. त्यामुळे तो मार्ग काही तितकासा योग्य नाही असंही सांगण्यात येत आहे. पण सध्या तरी बॉर्डर बंद आहे नेपाळची आणि तरी पण आत्ताचे जे कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत त्यातोच त्याच्यावर जो काही परिणाम झाला आहे तो येणाऱ्या पाच ते सहा दिवसात, आठ दिवसात तो पुन्हा बदलेल आणि आत्ताचे जे दोन तीन रुपयांनी भाव दबावात आले ते पुन्हा दोन तीन रुपयांनी सुधारू शकतात असं निर्यातदारांचं, व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. मी जरी सांगितलं तरी ही सकारात्मकच आहे. ॲग्रो शिवारनी जरी या गोष्टी केल्या तरी पण ही दिलासादायक ज्या गोष्टी आहेत त्या सांगायलाच पाहिजे, कारण सध्या निराशेचं इतकं मळब दाटलेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये. कुठेतरी शेतकरी जर निराश झाला तर त्याला दिलासा द्यायला हवा, बाबा तू दोन दिवस थांब, चार दिवस थांब असं सांगायला हवं. कांद्याचं एक अर्थशास्त्र आहे किंवा एकूण बा बाजाराचं मान अर्थशास्त्राची एक मानसिकता आहे, माफ करा, अर्थशास्त्राची एक मानसिकता आहे, ती अशी आहे की बाजार जेव्हा वाढतात, भाव जेव्हा वाढतात असं समजलं जातं किंवा अशा बातम्या येतात, त्याच्या दुसऱ्याच दिवशी किंवा त्याच्या संध्याकाळी मार्केट यार्डमध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी खरेदी केली जाते त्या ठिकाणी माल घेऊन प्रचंड गर्दी होते, मालाची प्रचंड आवक होते, कारण अपेक्षा आहे की मला भाव मिळेल दोन रुपये चार रुपये.
दुसरी एक गंमत अशी आहे, विरोधाभास असा आहे या सगळ्या याच्यामध्ये की जेव्हा बाजारभाव घसरतात अशा बातम्या येतात की बाबा बाजार घसरले आहेत, आता आणखी घसरणार आहे, आता आणखी घसरणार आहे, मग पुढे तर काय फुकटातच घेतील किंवा मग रस्त्यावर विकून टाका, काय वाटून टाकावं लागतील. इथपर्यंत सगळ्या बातम्या पेरल्या जातात, इतका कहर केला जातो बातम्यांचा. आणि मग त्या भीतीपोटी शेतकरी पुन्हा आपला माल तितक्याच घाईनं साठवलेला असेल तर तो बाजारात आणतात आणि बाजारात आणल्यानंतर जे काही पाच रुपये मिळत असेल तोही कमी होतो, तो एक रुपयांवर येतो. हे उदाहरण दिलं. आज नाशिकमध्ये कांद्याचे बाजारभाव हे सरासरी एक हजार रुपयापर्यंत आलेले आहेत. येवला वगैरे बाजारात बघितलं तर ते आता आठशे नऊशेवर आलेले आहेत. याचं कारण आहे की आवक वाढली आहे का मागच्या आठवड्याच्या तुलनेत? मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात महाराष्ट्रातली जी आवक आहे ती थोडीशी कमी आहे, मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. पण मध्य प्रदेशमध्ये आवक वाढलेली आहे, थोडीशी कर्नाटकमध्ये थोडी वाढल्याचं दिसतं आहे. याचा परिणाम आता जी सगळे याच्यावर होतो आहे तो मार्केट दबावत आहे. मध्य प्रदेशमधनं उत्तरेकडे कांदा जातो बऱ्यापैकी, आपल्याकडनं पण जातो, नाशिक, सोलापूर, पुणे इथून, पण मध्य प्रदेशमधनं जास्त जातो, राजस्थानमधनं जातो. मागच्या आठवड्यामध्ये या सगळ्या याच्यामध्ये पंजाबमध्ये खूप पा पाऊस झाला, रस्त्यांच्या अडचणी होत्या. त्याच्यानंतर दिल्लीमध्ये खूप पाऊस झाला आहे, काही ठिकाणी तर पुरा मा पुराचं स्वरूप आलं आहे, काही घरं पाण्यात गेली दिल्ली शहरातली. उत्तराखंडमध्ये पाऊस झाला, याचा परिणाम या सगळ्या ट्रान्सपोर्टवर झाला आणि जो माल बाहेर जायला पाहिजे होता तो गेला नाही. त्यामुळे आधीचा माल साचलेला आहे आणि नवीन माल येतोय, त्यामुळे गाड्या, त्यामुळे दिसतं काय की खूप आवक झाली. याचा परिणाम ज्यांना काही आपलं हित असं पटकन साधायचं होतं त्यांनी मस्त हात धुवून घेतले त्याच्यामध्ये, येऊ द्या येऊ द्या तुमचा माल, आम्ही बघा पाच रुपये दहा रुपये आणखी चार रुपये तीन रुपयांनी घेतो आणि नंतर आमचं काय आम्ही ते हे करू, असं शेतकरी बोलतायत. तुम्हाला माहिती आहे सगळी परिस्थिती या सगळ्या याच्यामध्ये. पण आता असं सांगितलं जात आहे की एफ ए क्यू ग्रेडचा म्हणजे जो अतिशय चांगल्या दर्जाचा कांदा तुमच्याकडे असणार आहे, ज्यांनी स्टोअर केला आहे, जो खराब आहे तो विकायला पाहिजे, काजळे आलेला, ज्याला कोंब फुटले आहेत, जो आता पूर्ण रंग ज्याचा उडतो आहे, चोपडा झालाय, तो तो विकायलाच पाहिजे, यात काही शंका नाही. याच्यामध्ये काय कुठल्या ज्योतिषाची किंवा कुठल्या ॲग्रो शिवारच्या चॅनलवाल्याची गरज नाही आहे त्याच्यामध्ये. पण जो चांगला कांदा आहे या सगळ्या याच्यामध्ये तो पण भरडला जातोय, त्याचे भाव पाडले जात आहेत, तो आम्हाला पाहिजेत.
तो बाजार व्यवस्थेला तो कांदा पाहिजेत. या सगळ्या आडून तुमचा कांदा तो जो चांगला आहे तो घेतला जाईल दहा रुपये पाच रुपये, आणि आणखी येणाऱ्या काळामध्ये नेपाळची निर्यात सुरू होईल किंवा आणखी बाकीच्या ज्या काही गोष्टी सकारात्मक होतील त्यावेळेस तोच कांदा विकला जाईल, असा आरोप शेतकरी प्रतिनिधी करतात, शेतकरी नेते करतात. आम्ही तर तुम्हाला ऑलरेडी सावध करणं हे आमचं काम आहे. या संदर्भात फोन करो आंदोलन आहे, बाकीचे आंदोलन आहे, ते सुरूच असणार आहे. आता नेपाळची काय परिस्थिती आहे ते आपण बघूया. नेपाळमध्ये आंतरराष्ट्रीय विमानसेवा आजपासून सुरू झाली आहे. या सगळ्या याच्यामध्ये नेपाळच्या सीमा बंद आहे, तिथला पर्यटन व्यवसाय हॉटेल आता बंद आहे, त्यामुळे कांद्याची मागणी आणि बाजारात बंद असल्यामुळे घटलेली आहे. तिथल्या मीडियाची म्हणजे काठमांडू पोस्ट नावाचं एक फार मोठा दैनिक आहे, त्याचं ऑफिस फुंकलेलं आहे, ते जाळून टाकलं आणि त्यांना आता त्यांचा सगळा पेपर ऑनलाईन सगळं बंद झालं आहे. ते सोशल मीडियावर पेपर चालवत आहेत किंवा सोशल मीडियाच्या ह्याच्यात हे करतायत. आता नेपाळमध्ये किती कांदा पाठवला जातो ते आपण बघूया. माझ्याकडे तीन वर्षांची आकडेवारी, त्यामुळे तुम्हाला कळेल की नेपाळ किती महत्त्वाचा आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये आता नेपाळ पाच नंबरवर आहे. एक लाख अडुसष्ट हजार मेट्रिक टन कांदा नेपाळला पाठवला गेला. त्याच्यानंतर बावीस तेवीसमध्ये एक लाख शहात्तर हजार म्हणजे तब्बल पावणे दोन लाख मेट्रिक टन कांदा नेपाळमध्ये पाठवला गेला. तेवीस चोवीसमध्ये मात्र आपण बंधनं घातली, पण नेपाळसाठी अटी आपण शिथिल केल्या होत्या आणि त्या वर्षात साधारण एक्क्याऐंशी हजार मेट्रिक टन कांदा नेपाळमध्ये गेला. आता चोवीस पंचवीसच्या वर्षाची निर्यात सुरू आहे आणि यामध्ये पण बऱ्यापैकी कांदा नेपाळला जात आहे. आता निर्यातीची बंधनं नाही आहेत. तुम्हाला माहिती आहे का नेपाळ हा असा देश आहे की जो कांद्यासाठी जास्तीत जास्त भारतावर अवलंबून आहे. चीनमधनं पण त्यांच्याकडे कांदा येतो. मधल्या काळात जे त्यांचे ने नेतृत्व होतं त्यांचं चीनशी जास्त संलग्नता, चीनकडे जास्त ओढा लागलेला होता, त्याचा पण तरुणाईमध्ये राग होता या सगळ्या याच्यामध्ये. अर्थात तो राजकीय आणि आंतरराष्ट्रीय विषय कांद्याच्या संदर्भात आपण फक्त बघूया. आणि त्यामुळे आपली मागणी पण थोडीशी जी होती ती घटलेली होती. आता येणाऱ्या काळामध्ये थोडंसं पुन्हा तिथलं सरकार बदलेल येत्या आठ दिवसात, कदाचित आजच संध्याकाळी हा व्हिडिओ अपलोड होईल किंवा तुम्ही बघत असाल तोपर्यंत ही बातमी आलेली असेल किंवा उद्यापर्यंत कळेल आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुलभ होतील. आणि ज्या पद्धतीनं एका बाजूला आधी श्रीलंकेमध्ये उठाव झाला, तिथलं सरकार पडलं, दुसऱ्या बाजूला बांगलादेशमध्ये उठाव झाला, तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं आणि आता तिसऱ्या याच्यामध्ये तर जे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या याच्यातनं हे सगळे देश अस्वस्थ आहे. पण जेव्हा जेव्हा यातनं जेव्हा शांतता निर्माण झाली तेव्हा मग श्रीलंकेची आपली कांदा निर्यात व्यवस्थित सुरू झाली, बांगलादेशची सुरू सुरू होती आहे त्या याच्यामध्ये, आणि आता नेपाळचा जो भाग आहे तिथे पण येणाऱ्या काळात चांगल्या गोष्टी होतील.
तुम्हाला मी असं सांगितलं होतं की या सगळ्या याच्यामध्ये कांद्याचा जे आता साठा आहे तो जेमतेम नोव्हेंबरपर्यंत आहे. आता नोव्हेंबरपर्यंत कांद्याचा साठा आहे आणि याची डिटेल माहिती येणाऱ्या खरीपामध्ये सुद्धा कांदा हा ग्राहकांना रडवणार आहे, हे तुम्ही आता लक्षातच घ्या. त्याच्यातनं थोडा फार आधी भोंगा पसरून रडणार असं नाही, पण थोडे तरी मुसमुस करून रडणारच आहेत ते येणाऱ्या खरीपामध्ये. आणि नोव्हेंबरमध्ये हा कांदा ज्याच्या हातात चांगला कांदा राहील तो किंग असेल, जो जिता वही सिकंदर. ज्याच्याकडे चांगला एफ क्यू दर्जाचा कांदा असेल तो हे असेल. आता ही सगळी माहिती तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती सगळी मिळेल, कारण या संदर्भातले बारीक बारीक डिटेल मी तिथे टाकणार आहे. आज तर शक्य नाही, पण उद्या मी दुपारी किंवा संध्याकाळी टाकेन. कांद्याच्या संदर्भात ही माहिती तुम्हाला वेगवेगळ्या याच्यामध्ये देत असतो या याच्यातनं, आणि त्यातनं उद्देश असाच आहे ॲग्रो शिवारचा की तुम्ही सावध व्हावं. आम्ही काय भविष्य सांगणं, अंदाज घेणं आणि उद्याच भाव वाढतील आणि भाव पाडतील, कांदा विकायचा की ठेवायचा, आता विकूनच टाका किंवा ठेवूनच घ्या, असं कुठल्याही गोष्टी ॲग्रो शिवार करत नाही. याचं डिस्क्लेमर दिलेलं आहे, तुम्ही ते वाचलेलं आहे, असं गृहीत धरलेलं आहे. या संदर्भात ही सगळी माहिती आपण संदर्भ म्हणून बघायची आहे. ताजे बाजारभाव जे आहेत ते व्यापाऱ्यांकडचे असो नाहीतर मग ते निर्यातीशी संबंधित असतो, ते मी इथे पहिल्या कमेंटमध्ये जी लिंक आहे व्हॉट्सअपच्या चॅनलवर तिथे टाकतोच आहे की जवळपास ऐंशी हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी हे लिंक फॉलो केलेली आहे आणि त्यांना ताजे बाजारभाव मिळतात त्याच्यात, त्यामुळे ते तुम्ही तिथं बघा. राहिली विश्लेषणाच्या संदर्भातली माहिती, तुम्हाला जागृत करणं, तुम्हाला सावध करणं हाच त्याचा उद्देश आहे. या संदर्भातला व्हिडिओ आपण या संदर्भात जे मेंबर त्यांच्यासाठी करणार आहेच, पण वेळोवेळी तुमच्यासाठी पण माहिती देणार आहे. त्यामुळे आता सकारात्मक राहूया याच्यामध्ये, आणि कदाचित सोमवारी किंवा पुढच्या आठवड्यात नेपाळच्या बाजूने चांगली बातमी मिळेल आणि तोपर्यंत कांद्याच्या संदर्भात जी आता भाव कमी आहे त्याची पण चांगली बातमी मिळेल, पण तोपर्यंत कांदा तुमच्याकडे असायला पाहिजे, थोडा का होईना. जोडून राहा. ॲग्रो शिवार इथे या हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.